छत्तीस हजार रुपये टन होत आता स्टील झालं साठ हजार रुपये टन घ्या हा कमळाबाई तमळाबाई घ्या सांगतो राव घड्याळ घड्याळ घड्या काय चाललं मला तर काय कळतच नाही त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये बर असत मिळायची आता झाली सहा हजार रुपये घ्यामळाबाई त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची आता झाली नव्वद हजाराला त्याच काय वाटतंय घ्या वाटतंय त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे महिला साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही तिप्पट वाढला कस आता स्वयंपाक काय तुम्ही मला सांगा कोणता अधिकाऱ्यांना मत मागायचा त्याच्याबद्दल बोला ना बेरोजगारीच्या बद्दल मग अशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी अहो आपल्या चाहकांना दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना ला, दोन लाख मुलं मुली कामाला लागली असते गेला गुजरातला काय केलं भाजपने मुख्यमंत्री काय करत होते उपमुख्यमंत्री काय करत होते त्यांचं काम नाही कित्येक प्रकल्प चाललेले आहेत त्याच्याबद्दल बोलायला ना तयार नाही